युवा पिढीला आकर्षित करणारे रायगड जिल्ह्यातील सह्याद्रीच्या उंच उंच डोंगर माथ्यांवरील कड्या कपारीतून कोसळणारे पांढरे शुभ्र धबधबे तसेच पाण्याचा प्रवाह अतिउत्साही पर्यटकांच्या बेपर्वा वागण्याने जीवावर बेतत आहे. अशीच एक दुर्दैवी घटना माणगाव तालुक्यातील चन्नाट गावाच्या धबधब्याच्या डोहात सोमवारी सायंकाळी घडली आहे. मुंबई येथील 22 वर्षीय ऋषी वासुदेव पथिपका या युवा पर्यटकाचा चन्नाट धबधब्याखाली डोहामध्ये बुडून मृत्यू झाला आहे. मृतदेह बाहेर काढण्यासाठी कोलाड आणि माणगाव येथील बचाव पथकातील सदस्यांना अत्यंत कठीण आणि जिकरीचे धोकादायक ऑपरेशन पार पाडावे लागले. प्रशासनाने अशा धोकादायक ठिकाणी प्रतिबंधात्मक आदेश जारी करूनही या भयंकर पावसाळ्यात रील्सच्या नादात दिवसेंदिवस पर्यटक या ठिकाणी येत आहेत. मात्र या धोकादायक ठिकाणी दुर्दैवाने कोणी वाहून गेले तसेच बुडाले तर बचाव करणारे बचाव पथकातील सदस्य देखील आपला प्राण धोक्यात घालून कार्य करत आहेत.
एखादा व्यक्ती ड्राऊन होतो किंवा एखादा व्यक्ती बुडतो त्यावेळेस हार्डली आपल्याकडे 5 ते 6 मिनिटं असतात त्याला वाचवण्यासाठी, त्याला बाहेर देऊन CPR देऊन त्याला पुनर्जीवित करण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त 2 ते 3 मिनिट असतात. पण जर आपण ही केस पाहिली तर त्या ठिकाणी पूर्ण एक रात्र त्यामध्ये जो बुडालेला इसम होता तो त्या ठिकाणी पूर्ण रात्रभर त्या ठिकाणी अडकला होता. तर ह्यामध्ये चान्सेस होते की तो मयत झाला असेल आणि आपलं जी काही चान्सेस होते ते पूर्णपणे खरे ठरलेले आहेत. मेन जो टास्क होता तो त्याला त्या ठिकाणून बाहेर काढणं, म्हणजे ज्या ठिकाणी हा इन्सिडेंट घडलेला आहे तेथून त्या गावापर्यंत आणणं हा सर्वात मोठा टास्क होता. एकदम अरुंद जो काही वाट आहे ही पूर्णपणे अरुंद आहे आणि अगदी धोकादायक आहे. ज्या ठिकाणी एक व्यक्ती फक्त जाऊ शकतो अशा ठिकाणावरनं त्याला आपल्याला ती बॉडी रिकवर करणं आवश्यक होतं. ह्यामध्ये स्थानिक ग्रामस्थ असतील, रेस्क्यू टीम असेल, ह्या प्रत्येकाचं आपल्याला योगदान तितकंच लाभलेलं आहे रिकव्हरी ऑपरेशनसाठी. आणि बरेचसे नवीन नवीन चॅलेंज आपल्यासमोर त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले. काही ठिकाणी आपण जी बॉडी होती ती पाण्याच्या द्वारे आपण ती खाली आणली होती आणि काही ठिकाणी असे भाग होते की ती बॉडी आपल्याला खेचत आणावी लागली होती. झाडी झुडपांमधनं आपल्याला ती खेचत आणावी लागली, कारण का त्या ठिकाणी पूर्णपणे वाट ही चालण्यायोग्य नव्हती. तर त्या अशा परिस्थितीमधनं ती बॉडी आपल्याला रिकवर करायची होती आणि हे ऑपरेशन पूर्णपणे पार पाडलेलं आहे आणि बॉडी आता PMसाठी माणगाव रुग्णालयामध्ये दाखल केलेली आहे.